बघू शकता तुम्ही, पूर्ण ट्रे भरल्या का मच्छीमध्ये. तुम्हाला आम्ही दाखवू शकत नाही, पण तुम्हाला थोडीच मच्छी दाखवली. कसं तुम्ही मागाल ना मग नेक्स्ट टाइम ब्लॉग बघून, म्हणून दाखवलं नाही, नंतर दाखवू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता आता आम्हाला लागला चिमणा, एक चिमणा आलेला लगेच साईडला ठेवू, नंतर काढू. नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनेलवरती. आज बरेच दिवसातनं ब्लॉग स्टार्ट करतोय. बरेच दिवस आराम होता आपल्या ब्लॉगला, कुठे जाणं येणं नव्हतं आपलं, जरा कामाच्या मुलं. तर आता चाललोय घनसोलीला. तर आपल्या फ्रेंडचा कॉल आलाय, चल जायचं आहे बोलतो आपल्याला. तर आता चाललोय, कसं तरी वेळ काढलाय, तुम्हाला दाखवतो आज कुठे चाललो आम्ही ते. चला शेवटपर्यंत बघत राहा आपल्या चॅनेलवरती. आणि आता आले हिमांशू म्हात्रे, फुल पॅकिंग मध्ये आले, त्याला कोणाला तोंड दाखवायचा बोलतोय. आता आम्ही निघालेलो आहे गावातनं, तुम्ही बघू शकताय देव दर्शन शेठ तसेच हिमांशू आणि हे ऋषी माणूस, चांगला माणूस.
असं ही भाषेत
नाही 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 नाही, good boy good boy good boy.
ये व्लॉग मध्ये नको टाकू, मला नको जाऊ रे.
हा तुला नको या. मी आलेलो आहे घणसोली जेटीवरती. नक्कीच तुम्ही या गोष्ट जागेवरती आलेच असाल. वरती आहे आणि आता आम्ही चाललोय आतमध्ये फिशिंगसाठी ना. आम्ही सर्व तयारी घेतली आतमध्ये मासं पकडून तिथंच आम्ही अंशू, ऋषी, दर्शन. तर चला जाऊ आपण आता आतमध्ये आणि तुम्हाला दाखवतो आतमध्ये आम्ही कसं मासं पकडणार आहोत. तुम्ही बघा शेवटपर्यंत. बरेच दिवसात आपल्याला जायचं होता, पण आज तो तेजसच्या मुला झालेला, आपला तेजस भाऊ आहे आपला घनसोलीचा, तुम्ही बघू शकता. त्याच्यामुळे ती गोष्ट आपली आज सक्सेस झालेली आहे. तर चला जाऊ, सर्व आपण स्टॉक सोबत घेतलेला आहे. घेतलं आतमध्ये जायला. किती बघू दे, एक दोन बोटीचं आहे ना, दोन बोटी आहे. तर जाऊ आतमध्ये, तुम्ही बघू शकता आम्ही सगळे तयार झालेले आता रेडी. बघ बाटला येऊ आपण पकडायला ना, मासं पकडलं हो काल आपले बोट येईल आता. आता नाहीच, आता आम्ही बसलो बोटीमध्ये. ऋषी कसं फील वाटतं तुम्हाला? हा खूप सुंदर वाटतं. आणि दर्शन पण आमच्या जवळ आलेलं आहे. तर आमच्या सर्व गोष्टी आता मसाला पण घेतला आम्ही ना, आतमध्ये आम्ही बनवू ना रे देव शकता. आता आम्ही आमची बोट स्टार्ट करत आहेत आणि तेजस पाटीलला तुम्ही बघू शकता, प्रसिद्ध सिंगर घनसोलीचे. फुल मेहनत चालू आहे आणि इकडे फुल चर्चा चालू आहे. कॅप्टन बघू शकता, हिमांशू कॅप्टन आणि ऋषी कॅप्टन आणि दर्शन आमचे खासदार.
खासदार.
औकात में रहो.
नाही खासदार नाही. आता आमची बोट चालू झाली आहे ना, आता साडेतीन वाजले ना, आम्ही निघलो आता आतमध्ये मासं पकडायला. तर तुम्हाला दाखवू आता आम्ही कुठे जाऊ त्या.
आता आपण जाला टाकणार आहे. पहिला झेंडा सोडणार आहे. सुरुवात झालेली आहे आणि मग नंतर आपण याव इथे चेक करायला थोडे टायमाने. तुम्ही बघू शकता बोटी नसल्यावरती आणि आपण आपल्या खाडी बिडी नसल्यावरती कसं जाला टाकतो. आणि ह्यो जाला बघा तुम्ही कसा टाकू शकतो, कसा टाकतात ते बघा. पहिला अगोदर त्याला सोडायला लागतं, मग त्यानंतर असं आस्ते आस्ते सोडायचा. एक बोटी झाला, दोन बोटी आहे ना, दोन बोटी झाला. आता याला सोडता सोडता दहा मिनिटं तरी लागतीलच. तुम्ही बघू शकता आता एक जाला आम्ही टाकले, आता त्याला पूर्ण आता दुसरा जाला आम्ही अटॅच करणार आहोत. मग थोड्या टायमानं आम्ही ते जाऊ चेक करायला, तुम्हाला दाखवू आपण शेवटपर्यंत किती मासे भेटतील आपल्याला ते. तुम्ही बघत राहा तोपर्यंत आपल्या चॅनेलवरती. बघू शकता जिथं आम्ही मासेमारासाठी आलो होतो तिथं आयरुलवर नाही बघा. मगासपासून तुम्ही वाट बघत होता त्या गोष्टी आता ती सुरुवात झालेली आहे. आणि आता आपण जाला खेचत आहे, बघू आपल्याला आता कुठला मासा लागतो ते तुम्हाला दाखवूच आपण. देव मासा आहेच आपल्या जोडीला असा देव. आणि तिकडे आपला दर्शा पण आहे, मनशू, ऋषी.
एक दिवशी टाकलेला तेव्हा त्या साईडला ब्रिजचे
का डॉल्फिन दिसला? बघू चला आता आपल्याला तिथं आपल्याला तर पिशव्यात दिसताना आली सध्या. आता आपल्यासोबत ही लहान पोरं होते म्हणून यांना आपण सोडलं आणि आता आपण दुसरी बोट घेऊन चाललोय. आपल्या सोबतच एक बोट होती तर ती घेऊन आता आपण मासा पकडायला चाललोय. तुम्ही बघू शकता आता आम्हाला लागला चिमणा, एक चिमणा आलेला.
तो एक आरोला आहे, तो आरोला आहे बघ.
कुठं अजून? बाबा अजून एक आहे, कुठला आहे तो?
ए थांब.
गाबोली भरला का ते? साईडला ठेव, नंतर काढू. जो कुठला आहे? आरोला. आणि आमची दुसरी बोट बघा किती लांब आहे. बघू शकता या सीझनचा पहिला चिमणा मी खाल्लाय म्हणजे घरी, पण साऊथहून पकडलेला हा पहिला चिमणा आहे गाबोलीचा. तसं आपला तेजस भाईनी घेऊन आलता पण.
गाईज आता मगाशी गेलो होतो आपण तेव्हा भरपूर पाणी होता, तर आता खूप कमी पाणी आहे आणि आता आपण चाललोय, आटणी लागले. आता इथनं आपण छोटी बोट घेऊन जाणार आहे. बघू शकता मगाशी किती पाणी होता आणि आता किती कमी पाणी झाले. सहा वाजल्यान आणि आता आपण जाऊ जेटीवरती. भरपूर पाणी होतं. तेच तुम्ही बघू शकता आता आम्ही किती छोट्याशा रस्त्यांच्या, फक्त एक बोट जाईल छोटी, तेवढ्या रस्त्यातनं चाललोय. तुम्ही बघू शकता तेजस नाखवा, तेजस पाटीलला कोण नाही ओळखत, भरपूर मोठा नाव आहे त्यांचा, सिंगर आहेत ते, प्रसिद्ध सिंगर नवी मुंबईचे तेजस नाखवा. तसेच आमचे तसे काय रे आपले ते इव्हेंटचं नाव? बस बस इव्हेंट. दर्शन मात्र. आता आम्ही लाईनीने उतारताना तुम्ही बघू शकता, आता मगाशी आलो तेव्हा इथं आपली बोट होती आणि इथनं आपण बोटीमध्ये बसलेलो. तर इथं पाणी बघा आता किती कमी झालेलं आहे, आटणी लागलेली आहे. आता आम्ही लाईनीत उतरू आता बोटीमधनं. तर गाईज बघू शकता किती मेहनत केली ती पोराई, बाटलं गॅस टुपलाय ना तेजस, उद्या येता मी सकाळूच. हम्म. बघू शकता तुम्ही पूर्ण ट्रे भरल्या का मच्छीमध्ये. तुम्हाला आम्ही दाखवू शकत नाही, पण तुम्हाला थोडीच मच्छी दाखवली. कसं तुम्ही मागाल ना मग नेक्स्ट टाइम ब्लॉग बघून, म्हणून दाखवलं नाही, नंतर दाखवू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आपण निघालो, आता आपण घरी जाऊ. बघू शकता जॉगिंगला घणसोली जेटीवरती किती पब्लिक येतं बाहेरून. मित्रांनो आता फायनली आपण घरी पोहोचलेलो आहे. तुम्ही बघितलं आज आपण घणसोलीच्या जेटीवर गेलतो मासं पकडायला, पण आपल्याला काही मासं भेटले ना, तिथं कमीच भेटलं, पाणी जास्त होतं म्हणून. परत आपण जाणार आहे आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला परत एकदा फिशिंगच्या मी दाखवेल. तर गाईज कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग आपला नक्कीच आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला गाईज बाय बाय.